हा युट्यूब फॅमिली चालू बघा कामाला. आता बाबा बनू कोणी खडा म्हणजे गोबर गॅस आहे बाबा बनवून त्याने तिथं काम केलं बरं का. तिथं पलीकडं ते बांधलं होतं या सटच बाथरूम त्यातलं माती काढतोय बघा भावा बहिणींनी. लागतंय काम कराय भावा बहिणींना आपण त्या गाडीच्या करणार तर काय करायचं. आता एवढा खडा आहे भावा बहिणींना लय काढायची माती यातली. नुसतं दगडान काय बघा हेटा लय हेटा निघलेत भावा बहिणींना इथलं दगड धोंडा काय बी आहे. खडा आहे भावा बहिणींना मोठा. तिथलं माती काढतो या. काय बी आहे भावा बहिणी लाकडं लुकडं काय बी आहे ते. कसलं लाकडं आहे ते असले. कुठे फेकू?
कुठे दिगी वर टाकून ते.
लय बुजले हा लाकड ते. तर भाऊ बनून मला चांगलं आहे बरं का हे. काय काय मालक कशी असते रे लय फगर जेव्हा देता भाऊ बनवून मालक त्यांना माहिती आहे सांगितलंय मी असं असं झालंय म्हणलं. काय गायचं म्हणलं ऑपरेशन झालं या घरी म्हणलं कोणच नाही. ते म्हणलं काय नाही म्हणलं काळजी करू काय म्हणलं आम्ही येत हातावर हातावर भाऊ बनू का मला.
कुठे कर दिगी.
माझ्याकडे.
काय लागतं बाबा काम करायला नाही करून कोण द्यायचं पैसे. बाबा बहिण खायचीच परंपरा आहे. तेवढं घालते चुलते चुलता आणि बाबा आहे ते घालते ते जेवायला. आता आई व्यवस्थावर भावा बहिणींनो आता आयला बी काय करता येत नाही.
आली का सुरू आहे?
आले सुदेव
बरं झालं.
भावा बहिणींनो ते मॅडम सारखं फोन येतो या शोरूम आल्या हप्ता भरा नाहीतर गाडी आणून लावा शोरूम मध्ये. तिला दम त्याला दमल त्याला निघत नाही भावा बहिणींनो. आता मी हप्ता नसता दाखवायला भावा बहिणींनो, पण काय झालंय हे आईचा आई आजारी होती. मग भावा बहिणींनो काय झालं ते मला कुठं कामाला लावलंच नाही ना ना, त्यामुळे ते म्हणले नका जा कुठं मी आजारी राहील बघा हप्त्याचं परतच्याला म्हणली. बाबा बहिणींनो करतोय काम कुठं बी लागेल तिकडं काम करायचं बाबा बहिणींनो. काय करता घरी बसून तर करू द्यायचं आणून. दिसतोय का नाही?
बोलते ते का नाही ते?
नाही ते बोलतोय ते होता आपण व्हिडिओ काढून सोडायचं बघणार.
पप्पाचा जोडीदार आहे म्हणून.
बाबा बहिण इकडे मग कामाला आलतो का नाही तेव्हा तिला सांगायचं आमच्या वडिलाबद्दल चांगलं होतं. आणि दोघांचे गटे होते आमच्या, दोघं मित्र होतो आम्ही. बाबा बनून आता ते काय व्हायचं, आमचं वडील तेव्हा मी आपल्याला होतो का ना बाबा बहिणींनो, तेव्हा ससं आणून त्यांना द्यायचं ना, ससं पकडा द्यायचं, ससं पकडा मला ससं बघाय भेटत बघा.
हडे.
बाबा बहिणी माती काय यांनी काढले होते वाटतं आधी, ते पावसामुळे पडशील आत जाऊन पडले माती.
काटली टाकी,
हम्म?
काटली टाकी इकडे.
बाबा बनवून फक्त मधून कोणी सरकारनं फक्त तेवढंच केलं या लाडकी बहीण योजना. त्यांना काही जसं ना बाई वयात आलेले पोरं काम करते ते या. आणि त्यांचं बी काय येस ना काढावे त्या लागले मरायला पोर काम करून करून. बाबा बरं सकाळी पाणी सुटलं, समजा खाली गेलं पाणी, उठायच्या आधीच पाणी समजा संपलं, पाणी काढून ना प्यायला. आता बघू आणायचं घ्यायला घरी.
त्यांना फोन करून सांग ठेवली इथं म्हणून. टाक इकडं पट्या पिट्या त्याची फडक टाक माझ्याकडे, टाक इकडे जोरात फेकून.
काय बी निघायला लागलं.
म्हणजे घाण पडलेली काय, टाकलेली काय, वाऱ्याने आलेलं काय. टाक इकडं. अरे इथे
काय झालं?
वीट होती रे, ती बा- बारका पडेल बीटच टाकले.
त्याचं गम होते हो.
काय करते बूट आहे की टाकतो बाटली टाकी.
ते टाकून तिकडे वर कोंबडीकडे.
खडा खडा केला, अजून खडा करायचं.